बातमी आहे धोकादायक पुलाची. आमोंडी शिंदेवाडी पुलाचा मार्ग धोकादायक बनलाय. आंबेगाव तालुक्यातील शिंदेवाडी गावच्या हद्दीत असलेला आमोंडी शिंदेवाडी तसेच अनेक गावे व वाड्या वस्त्यांना जोडणारा नवीन पूल जरी बांधलेला असला तरी पुलाच्या दोन्ही बाजूचे भरावे व्यवस्थित न भरल्यामुळे व रस्ता संपूर्ण खराब झाला असल्याने मोठा अपघात होण्याची भीती स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दुचाकी चारचाकी वाहनांना देखील या मार्गाने धोका पत्करून तारेवरची कसरत करावी लागत आहे. अनेक अपघातही या ठिकाणी घडले आहेत. 1 ते 1.5 वर्षांपासून काम अपूर्ण अवस्थेत आहे. वारंवार निवेदन देऊन देखील, हेलपाटे मारून देखील संबंधित विभाग दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे येत्या 26 जानेवारीला तहसीलदार कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे घोडेगाव प्रतिनिधी मोहसिन काठेवाडी यांनी, पाहूया.
आमोंडी, कोलदरे तसेच गंगापूर झालं, गोनवडी झालं, अशा अनेक वाड्या वस्त्यांना जोडणारा हा पूल तयार केला आहे. परंतु या पुलाला दोन्ही बाजूनी भराव नसल्यामुळे येथे वाहन चालक आणि प्रवासी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. आपल्यासोबत आहे या गावचे सरपंच निलेशजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय परिस्थिती आहे.
ते आपल्या घोड नदी पुलावर आमोंडी शिंदेवाडी हा रस्ता जोडण्यासाठी शासनाने मोठा खर्च करून हा पूल बांधून घेतला आणि हा पूल बांधून घेतल्यानंतर त्या पुलाचा दोन्ही बाजूचा भरावा अजूनही तसाच आहे आणि भरावा इतका काट्यावर आहे, त्या जागी खड्डे पण पडलेत. बरेचसे मोटरसायकलवाले, जीप गाडीवाले यांचा काही टायमाला अपघात सुद्धा झालेला आहे. आणि हा रस्ता शिंदेवाडीच्या साईडने वळणदार आहे. तो रस्ता सरळ करण्याच्या बरेच वेळा पाठपुरावा करून सुद्धा संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष करून हे काम अजूनही स्थगित रूपातच आहे. तरी हे काम लवकरात लवकर चालू करून आमोंडी, खेतेपठार, शिंदेवाडी, फलकेवाडी या नागरिकांचा हा वाहतुकीचा मोठा प्रश्न खोळंबा होऊन मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा मार्ग
किती वर्षापासून तुम्ही पाठपुरावा करताय?
आम्ही मागच्या 1.5 वर्षापासून या पाठपुराव्याच्या माग आहोत. त्यांना पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे. या रस्त्याच्या बाबतीची भराव्याची बातमी सुद्धा माग आली आणि आमोंडी साईटनी जो डांबरीकरणाचं काम झालं त्या कामासाठी दोन्ही बाजूनी साईट पट्ट्या भरलेल्या नाहीत. त्या ठिकाणी आमोंडी गावच्या 2 नागरिकांच्या मोठ्या गाड्या पलटी झाल्या, त्यातून त्यांचं मोठं नुकसान झालं. तरी या प्रश्नाकडे सरकारने, या संबंधित विभागाने, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, यांनी आपलं लक्ष जातीने लक्ष घालून हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं आणि नागरिकांची ही मोठी समस्या सोडवून घ्यावी अशी मी सरपंच या नात्याने ग्रामपंचायत आमोंडीतर्फे, आमोंडीच्या सर्व नागरिकांतर्फे तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांतर्फे यांना विनंती करतो.
गेली 1.5 वर्ष आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमोंडी शिंदेवाडी या रस्त्यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु हा पाठपुरावा करत असताना सुद्धा 1.5 वर्ष या कामाची कुठल्याही प्रकारची एक फाईल सुद्धा पुढे सरकलेली नाहीये. म्हणून ह्या काम पूर्ण होण्यासाठी ज्या अडीअडचणी आहेत किंवा त्या रस्ता पूर्ण नसल्यामुळे जे अपघात होतात त्याला सर्वस्व हे जे विभाग आहे तो संबंधित जबाबदार आहे. आणि म्हणूनच हे काम पूर्ण व्हावं यासाठी येत्या 26 जानेवारीपासून मी ग्रामस्थांना सोबत घेऊन या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी उपोषण करणार आहे. असं माझं शासनाला विनंती आहे की त्याच्या आधी आपण या ठिकाणी मी 3 पर्याय दिले होते आपल्याला की जो संबंधित आमोंडीच्या साईडनी जो रस्ता झालेला आहे त्याच्या साईड पट्ट्या आहेत त्या सुद्धा आपल्या भरलेल्या नाहीत. ते काम नसेल जमेत तर आता जो प्रवृत्त रस्ता चालू आहे त्याच्यावर सुद्धा गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत, कमीत कमी ते तरी बुजवावेत. आणि तेही जमत नसेल तर या ठिकाणी आता जे भूसंपादन झालेलं आहे कमीत कमी त्याची दिशा असेल ती ठरवून आम्हाला द्यावी, तरच आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ, अन्यथा 26 तारखेला 11 वाजता तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही उपोषण करणार आहोत, असंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि रोज रोज प्रवासी घोडेगावचा असल्यामुळे कामाला जायला लागतो. त्या ठिकाणी जाताना येताना जो मला त्रास होतोय, माझे दोन्ही पाय अपंग असल्यामुळे त्या ठिकाणी ज्यावेळेस मी येतो तिथं माणसाची वाट पाहत राहायला लागते आणि मग माणूस आल्यानंतरच माझी गाडी पुढे ढकलून काढली जाते आणि अतिशय हा रोजचा त्रास आहे. हा लवकरात लवकर या संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन त्याचा पाठपुरावा करून आमचं काम पूर्ण करून द्यावं, अन्यथा आमोंडी ग्रामस्थांच्या वतीनं खूप मोठा या ठिकाणी आम्ही संघर्ष निर्माण करून आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण करून घेऊ.